मंडळी, गुड मॉर्निंग म्हणा आरवी भैया.
Good morning.
Happy Holi म्हणा.
Happy Holi.
मंडळी, हॅपी होली. तर आज आहे होळी. तर ॲक्च्युली होळी काल रात्री झालेली आहे आणि आज आहे रंगपंचमीचा कार्यक्रम आमच्या इथं. तर आम्ही सगळेजण आवरून चाललेलो आहे. बघा, भैया आरवीनं पण आवरलेलं आहे. आवरलेलं म्हणजे आंघोळ वगैरे केलेले आहे आणि कपडे जे आहेत ते खराब घातलेले आहेत, कारण जर तिथं रंग लागला तर कपडे खराब होऊन जातात आणि टाकायला टाकायला लागतात. तर मंडळी, अशा तऱ्हेने आम्ही चाललेलो आहे रंगपंचमी सेलिब्रेट करायला. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, मी पूर्ण शेअर करणार आहे कशा पद्धतीनं रंगपंचमी झालेली आहे आणि आरवी भैयानं कशी सेलिब्रेट केलेले आहे, तर ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मंडळी. चला, बाय बाय. नमस्कार मंडळी, तर बघू शकता आरवी भैया तयार चाललेले आहे. आरवी भैया, चलो बाय बाय मंडळी. तर मंडळी, आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे, म्हणजे की जे सेलिब्रेशन करणार आहोत तर ते इथं आहे. दिसलं असेल तुम्हाला रंग दे. मंडळी, तुम्हाला लक्षात आलं असेल की गर्दी किती आहे, तुफान गर्दी आहे मंडळी. आणि जायला पण आत जायला पण नंबर लागलेले आहेत, तर तिथं पास वगैरे दाखवायचा आहे. तर आम्ही सक्सेसफुली आत गेलेलो आहे, पास वगैरे दाखवलेला आहे. भैया आरवी बघू शकता मंडळी पिचकारी घेऊनच घराकडून आलेले आहेत, कारण इथं पाणी आहे, कलर आहे असं त्यांना कळलं होतं, त्याच्यामुळे पिचकारी घेऊन आलेले आहेत आरवी भैया. तर बघू शकता मंडळी, डेकोरेशन समोर केलेलं आहे. खूपच गर्दी आहे मंडळी, तुम्ही बघितलंच असेल, प्रत्येक जण कलर घेऊन आलेला आहे. तर रंग दे सेलिब्रेशन मंडळी चालू झालेलं आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल. एकदम गाणे वगैरे लावलेले आहेत आणि सगळे कलर वगैरे खेळत आहेत. तर समोर जे आहेत ते डान्सिंग चालू आहे, म्हणजे डान्स केला जातोय. तर तुम्ही बघू शकता प्रत्येकजण जसं समोर डान्स केला जातो तसं खाली प्रत्येकजण करत आहेत. तर एकदम धुवा धुवा एकदम सेलिब्रेशन झालेलं आहे मंडळी, खूप छान पद्धतीने एन्जॉय केलेला आहे. भैया पण मंडळी डान्स करायला गेलेले आहेत, तर आरवी भैया पण डान्स. मंडळी, गर्दीमध्ये मला खूपच कंटाळा आलेला आहे, एकदम गर्दी फुल आहे तुफान. तर मी बाहेर आलेलो आहे, इकडून शूटिंग करत आहे. तर मंडळी बघू शकता खूप गर्दी आहे, सगळी चिल्ले पिल्ले आलेले आहेत प्रत्येकाची. बघू शकता किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की धुरळा इतका ओढत होता की त्याच्यामुळेच त्रास होत होता, कारण कलर कमी आणि धुरळाच जास्त होता. तर त्याच्यामुळं आम्ही बघा भैया आरवीला थोडंसं नाचलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता आम्ही बाहेर जाणार आहे, कारण बाहेर गेल्यानंतर थोडंसं रिलॅक्स भैयाला होऊन जाईल, कारण भैया छोटा होता.
मागं मीन भैया नाचत आहोत, दिसला असेल मंडळी. तर मंडळी गर्दीमध्ये आम्ही तुम्हाला दिसत आहोत का बघू शकता मंडळी. मी आतमध्ये आहे पण तुम्हाला दिसत नसेल, मी भैयाला घेतलेला आहे तर बघू शकता. तर ह्याच गर्दीमध्ये पाठीमाग आहे मंडळी. मंडळी आज आहे होळी, त्याच्यामुळे बघू शकता प्रत्येकजण प्रत्येकांना सुट्टी असते, तर त्याच्यामुळे प्रत्येकजण बेधुंद होऊन नाचत आहे. कारण डीजे विजे गाणे एकदम जबरदस्त लावलेलं आहे, तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मंडळी. तर मंडळी तुम्ही पण रंगपंचमी सेलिब्रेट केलीच असेल तर प्रत्येकजण कमेंट करा मंडळी, त्याशिवाय मला कळणार नाहीये.
तर अशा पद्धतीनं
मंडळी सेलिब्रेशन चालू आहे. तर छोटी छोटी मुलं पण मंडळी खूप सारे नाचत आहेत. तर समोर बघा डान्सर आहेत खूप चांगले चांगले आणि ते डान्सच्या स्टेप्स वगैरे शिकवतात, त्या पद्धतीने खाली सगळे स्टेप्स करत आहेत मंडळी. मंडळी इतक्या साऱ्या गर्दीमध्ये पहिल्यांदा आरवी भैयाला भारी वाटलं येताना, त्याच्यानंतर आल्यानंतर डी जे आणि आवाज त्यांना एकदम हे घेऊन गेलेला आहे. तर मी त्यांना मागे ठेवलेलं आहे. तर आता मी पुढं आलेलो आहे तर शूटिंग करायला. मंडळी बघू शकता प्रत्येकजण खूप तुफान नाचत आहे. आणि स्पेशली मंडळी समोर बघा काही छोटी छोटी मुलं आहेत, तर ते पण एकदम भारी नाचत आहेत. तर त्या ज्या स्टेप्स जशा शिकवल्या जातात त्या पद्धतीने ते मुलं करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर हे मोठी मुलं आहेत ॲक्च्युली, तर त्याच्यामुळे त्यांना बघा त्या स्टेप्स पण जम-, जमतात मला वाटतं की, कारण काही जण डान्स वगैरे करत असतील, त्याच्यामुळे बघू शकता मंडळी खूप छान पद्धतीने डान्स. मंडळी मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं आमचा भैया खूपच वैतागून गेलेला आहे. ते आवाज आणि ते कलर आणि ते सगळं धुरळा बघून ते बघा कसा झालेला आहे भैया आमचा. पण एवढ्या गर्दीमध्ये भैयानं आमची पिचकारी सोडलेली नाही आहे. आरवी आ-, खाली आहे ॲक्च्युली, खाली आहे कारण आरवी मोठी असल्यामुळे खाली ठेवलेला आहे तिला, कारण खाली ती थोडं थोडं नाचत होती, तिला नाही नाचायला आलं तर ती गप तर उभा राहत होती, म्हणून आम्ही खाली ठेवलेलं आहे. तर आरवीकडे कॅमेरा काय घेतलेला नाही. तिला यायच्या आधी आम्हाला असं वाटलं की आरवी भैयाच एन्जॉय करतील, पण आरवी भैया लहान असल्यामुळं मला लक्षात आलं की परत ते कंटाळून जातात आणि त्यांचं ते म्युझिक आणि तेवढा ते आवाज बघून. मंडळी खूप भारी भारी गाणी लावलेले आहेत, कारण त्या गाण्यावरती जो कोणी नाचत नसेल तोही नाचू लागतोय. तर तुम्हाला गाण्यावरून लक्षात आलं असेल. ॲक्च्युली मी गाणी दाखवू शकत नाही, डायरेक्टली थोडासा आवाज ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी प्रत्येक जणाकडे मी कॅमेरा फिरवत आहे खूप छान पद्धतीने. मंडळी आम्ही पण भैयानं बघा सर्वांनीच खूप धमाल केलेली आहे मंडळी. तुम्ही बघू शकता असाल भैया बघा आमचा वैतागलेला होता, तरी पण मी त्याला घेऊन नाचलेलो आहे मंडळी, कारण तो बाहेर राहतच नव्हता. मंडळी इथं होता सेल्फी पॉईंट, तर सेल्फी पॉईंटवरती पण काही जणांनी व्हिडिओ केलेले आहेत मंडळी. तर इथं बघू शकता खूप तुफान आणि भारी भारी गाणी लावलेले आहेत. तर इथं जे आहे ते, अ, जे गोल राऊंडेड फिरतं आणि आपला मंडळी इथं बघू शकता जो कॅमेरा आहे तो गोल गोल फिरतो. तर आपल्याला डान्स करायचा आहे तर आपल्याला व्हिडिओ बनवून दिला जातो, तर ते व्हॉट्सअपवरती व्हिडिओ सेंड करतात. तर मंडळी बघू शकता मी बाहेर आलेलो आहे, कारण खूप कंटाळा आलेला आहे, इतका डान्स केलेला आहे की, अ, दुखायला लागलेला आहे हात पाय, तर त्याच्यामुळे बाहेर आलेलो आहे.
केलं आता आहे, आता आहे, आता आहे.
ड्रोन आहे, ड्रोन ते. मंडळी बाहेर आल्यानंतर पण बघा भैया माझ्यापाशीच माझ्या पडून जाईनाच कुठं, कारण तो इतका आवाज वगैरे इतका डेंजरस सगळा आवाज होता डीजेचा, तर त्याच्यामुळे भैयाला घेऊन मी बाहेर आलेलो आहे, कारण खूप कंटाळा आलेला आहे, भैया वैतागला, त्याच्यामुळे म्हणलं की भैयाला बाहेर घेऊन गेलेलं बरं. आता बघा भैया थोडा रिलॅक्स झालेला आहे, कारण भैयाला खूप कंटाळा आला ना. भैयाच्या चेहऱ्यावरून मंडळी तुम्हाला लक्षात आला असेल भैया बघा कंटाळलेला आहे, खूप कंटाळलेला, त्याच्यामुळे पूर्णपणे मी त्याला बाहेर आणलेला आहे, कारण तो खूपच कंटाळला होता. त्याला तहान पण लागलेली आणि पाणी जे होतं ते गाडीमध्ये मी ठेवलेलं होतं डिक्कीमध्ये, तर त्याच्यामुळे बाहेर घेऊन आलेलो आहे. तर पाणी पिऊन आम्ही परत एकदा आतमध्ये आलेलो आहे, कारण आरवी वगैरे जे आहे ते आतमध्ये नंबरला थांबलेले आहे, तिथं व्हिडिओ वगैरे करायचा होता त्याच्यामुळं. तर बघू शकता आपण आता तिकडे जाणार आहोत सेल्फी पॉईंटला आणि व्हिडिओचं राऊंडिंग जे होतं तिथं.
बघ ना इकडं.
कुठली आता तर नाही चाललंय, पुढचं घे, पुढचं घेऊन काय कर, परत पुढे कॅमेरा जरा धरायला.
आता करू काय?
हा कर. माझ्याकडे पुढं कॅमेरा आला ना, कॅमेरा पुढं आणला. राईट. आता आम्ही आलेलो आहे रस प्यायला, कारण भैया आरवीचं तोंड पूर्ण सुकलेलं होतं, तर त्याच्यामुळे म्हणलं की आम्ही रस पाजूया त्यांना, म्हणजे एकदम त्यांना फ्रेश वाटेल.
आरवी, आरवी.
तर बघू शकता मंडळी. भैया, ए भैया, भैया इकडे बघ रे, ए भैया इकडे बघ, थांब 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 थांब, भैयो भैयो इकडे बघ, हे बघ मोबाईल मध्ये बघ. नको भैया आमचा नको म्हणत आहे कलरला व्हिडिओ मध्ये दाखवायला. तर मंडळी अशा पद्धतीने आम्ही आता उसाचा रस प्यायला आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. इकडं आरवी वगैरे बसलेलं आहे. काय पाहिजे मंडळी, हे तिथं आम्हाला व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तर बघू शकता.